आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याकडून माळेगाव यात्रेचे आढावा बैठक जिल्हा प्रशासनाकडून जय्यत तयारी लोहा तालुक्यातील तसेच दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रा एकोणतीस डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे यात्रेनिमित्त लोह्यातील आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली यात्रेपूर्वी तयारी आढावा बैठक दहा डिसेंबर रोजी लोहा येथील माळेगाव येथे आढावा बैठक घेण्यात आली या बैठकीला जिल्हाधिकारी अभिजित राऊत मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल पोलीस अधीक्षक अविनाश कुमार उपविभागीय अरुणा संगेबार तहसीलदार विठ्ठल परळीकर यांच्यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते यात्रेदरम्यान भाविकांना वीज पाणी उपलब्ध व्हावे यात्रेत कोणतेही अनुचित प्रकार घडू नये भाविकांची गैरसोय होऊ नये याकडे संबंधित विभागाने बारकाईने लक्ष ठेवण्याचे गरजेच आहे असेही आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अधिकाऱ्यांना सांगितले असं आहे की माळेगावच्या खंडोरायाची यात्रा ही चारशे साडेचारशे वर्ष परंपरा असलेली यात्रा आहे दक्षिण भारतामध्ये सगळ्यात मोठी यात्रा भरते आणि माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात जिल्हा परिषद अशा पद्धतीची पर ही यात्रा नांदेडमध्ये चालू होते लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी येतात भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे विशेषतः शेतकरी आणि कष्टकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणावर असतो पशुपालक मोठ्या प्रमाणावर यात्रेमध्ये येतात कष्टकरी फार मोठ्या प्रमाणावर येतात म्हणून पशुची पशुपालकाची व्यवस्था या ठिकाणी झाली पाहिजे आपण बघितलं की हे यात्रेमध्ये गाडवांचा बाजार भरतो घोड्यांचा बाजार भरतो उंटांचा बाजार भरतो अनेक प्रकारच्या सर्वच प्राण्याचा बाजार ह्या माळेगावमध्ये भरतो पौशाची गौशाची नवशाची यात्रा म्हणून ही यात्रा सगळीकडे प्रसिद्ध आहे त्यामुळे येणाऱ्या यात्रेकरूची व्यवस्था झाली पाहिजे त्या प्रामुख्यानं प्रशासनाला सूचना दिलेल्या जिल्हा परिषद आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते आणि मला वाटते की दरवर्षीपेक्षा यावर्षी व्यवस्था आणखी चांगली खेड्याचा जो विषय आहे तिकडची यात्रा संपल्यानंतर मालेगावला घोडे पाठवत नाहीत असं बऱ्याचशा तक्रारी आहेत नाही मागच्या वेळेस तक्रारी होत्या परंतु त्या भागाचे आमदार माजी मंत्री जयकुमार रावल यांना मी विनंती केली त्यांचे बंधुराज त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी मला वाटते की आमच्या विनंतीचाही सन्मान केलेला आहे यावेळेस त्यांना बोलण्याची गरज पडली तो बोलू कसं आहे की ज्यांना माळेगावमध्ये घोडा घेऊन जायचं आहे त्यांनी माळेगावमध्ये जावं ज्यांना सारंगखेड्यामध्ये थांबायचं आहे आणि तिथं थांबावं पण येणाऱ्या घोडे मालकाला कुणी थांबवणे अशा पद्धतीचा था, आग्रह निशत नाही विलासराव देशमुख यांच्या पूर्ण कृती पुतळा इथे उभारणार होता मागच्या वेळेची घोषणा होती पूर्ण कृती म्हणून आपण नाही सांगितलं की याच्योचित सन्मान स्मारक त्यांचं केलं जाईल परंतु मागच्या वेळेस करता आलं नाही परंतु यावेळेस निश्चित विलासराव देशमुख साहेबाचं स्मारक उभा केलं मुंबईमध्ये आपण सर्व नेत्यांची भेट घेतली असं आहे की मी जेव्हा निवडून गेलो तेव्हा पक्षाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादांची भेट घेतली महाराष्ट्राचे नेते म्हणून फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांची भेट घेतली त्यामुळे तिन्ही नेत्यांची भेट घेतली तिन्ही नेत्यांनी माझा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल सन्मान केला आणि ह्या तिन्ही नेत्यांची परत निवड झाली क्रम जरी बदलला असले तर तिन्ही नेते ही त्रिमूर्ती सरकारमध्ये आहे आणि शेवटी निर्णय त्यांचा आहे की माझ्यापेक्षाही अनेक सिनियर लोक आहेत त्याच्यामुळे अपेक्षा असणं गैर नाही आहे परंतु निर्णय घेण्यात त्यांचं काम आहे मला असं वाटतं की मी स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती केली आणि अजितदादांना विनंती केली माझी आणि शिंदे साहेबांची भेट झाली नाही पण ह्या दोघांनी मला सांगितलं की माळेगावच्या यात्रेला आम्ही नक्की येऊ आणि माझा परत प्रयत्न राहील की नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांना आठवण करून